मित्रांनो आणि मैत्रिणींनो, DMITVमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज 16 जुलै 2025च्या अशा ताज्या घडामोडींविषयी बोलणार आहोत, ज्या केवळ तुमच्या जनरल नॉलेजसाठीच महत्त्वाच्या नाहीत, तर तुमच्या येणाऱ्या प्रत्येक परीक्षेसाठी गेम चेंजर ठरू शकतात. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही खास गोष्टी सांगणार आहे, ज्या कदाचित तुम्हाला दुसरीकडे कुठेच मिळणार नाहीत. तुम्ही अनेकदा पाहिलं असेल की चालू घडामोडी कंटाळवाण्या वाटू शकतात, पण आजचा आपला व्हिडिओ वेगळा असणार आहे. आपण फक्त बातम्या वाचणार नाही, तर प्रत्येक घटनेमागचं सखोल विश्लेषण करणार आहोत, ज्यामुळे तुम्हाला विषय पूर्णपणे समजेल आणि लक्षात ठेवायला सोपं जाईल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण यात मी काही खास ट्रिक्स आणि टिप्स देणार आहे, ज्या तुम्हाला परीक्षेमध्ये इतरांपेक्षा पुढे राहायला मदत करतील. त्यामुळे एकही सेकंद मिस करू नका. पण त्याआधी एक छोटी विनंती, जर तुम्ही अजून DMITVला सबस्क्राईब केलं नसेल, तर लगेच खालील सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तुमच्या एका क्लिकने आम्हाला असे माहितीपूर्ण व्हिडिओ बनवण्यासाठी खूप प्रोत्साहन मिळतं. तुमचा सपोर्टच आमची ताकद आहे. चला तर मग आजच्या आपल्या चालू घडामोडीला सुरुवात करूया. 1. WHO आणि युनिसेफच्या अलीकडील आकडेवारीवरून असे दिसून आले आहे की जगभरात नियमित लसीकरण न करणाऱ्या बाळांची संख्या चिंताजनक दराने वाढत आहे. 2024मध्ये 14 दशलक्षाहून अधिक मुलांना कोणतेही लसीकरण मिळाले नाही, जे 2019मध्ये 12.9 दशलक्ष होते. ही संख्या 2030च्या लसीकरण अजेंडाच्या उद्दिष्टापेक्षा 40 दशलक्ष जास्त आहे. अहवालात लसीकरण कव्हरेजमधील गंभीर तफावत दर्शविली आहे, विशेषतः हिंसाचाराने ग्रस्त आणि फारसे स्थिर नसलेल्या भागात. जागतिक आरोग्य संघटना WHO आणि युनिसेफ यांनी नुकत्याच जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार जगभरात नियमित लसीकरण न झालेल्या बालकांची संख्या खूपच चिंताजनक वेगाने वाढत आहे. आकडेवारी काय सांगते? 2024मध्ये जगभरात 14 दशलक्षाहून अधिक मुलांना कोणतेही नियमित लसीकरण मिळालेले नाही. ही संख्या 2019मधील 12.9 दशलक्ष मुलांपेक्षा जास्त आहे. याचा अर्थ केवळ 5 वर्षांत लसीकरण न मिळालेल्या मुलांची संख्या सुमारे 1.1 दशलक्षांनी वाढली आहे, जी एक गंभीर बाब आहे. 2030च्या लसीकरण अजेंडावर परिणाम. जागतिक स्तरावर 2030 पर्यंत लसीकरण कव्हरेज वाढवण्याचे आणि लसीकरणापासून वंचित राहिलेल्या मुलांची संख्या कमी करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. मात्र सध्याची 14 दशलक्ष मुलांची संख्या या उद्दिष्टापेक्षा 40 दशलक्ष जास्त आहे. याचा अर्थ असा की आपण ठरवलेल्या लक्ष्यापासून खूप दूर आहोत आणि ही वाढ अशीच सुरू राहिल्यास 2030 पर्यंत आपले लसीकरणाचे उद्दिष्ट गाठणे अत्यंत कठीण होईल. लसीकरण कव्हरेजमधील गंभीर तफावत. या अहवालात लसीकरण कव्हरेजमध्ये मोठ्या प्रमाणात तफावत असल्याचे निदर्शनास आले आहे. विशेषतः हिंसाचाराने ग्रस्त आणि फारसे स्थिर नसलेल्या भागांमध्ये लसीकरण पोचत नाहीये. अशा ठिकाणी आरोग्य सेवा व्यवस्थित उपलब्ध नसतात, त्यामुळे मुलांना नियमित लसीकरण मिळत नाही. यामुळे या भागांतील मुले पोलिओ, गोवर, धनुर्वात यांसारख्या अनेक जीवघेण्या आजारांना बळी पडण्याची शक्यता वाढते. याचा अर्थ काय होतो? या आकडेवारीचा अर्थ असा आहे की अनेक बालके गंभीर आणि प्रतिबंध करण्यायोग्य आजारांच्या धोक्यात आहेत. लसीकरणामुळे अनेक वर्षांपासून बालमृत्यू दरात घट झाली होती, परंतु ही वाढती संख्या पुन्हा एकदा बालकांच्या आरोग्यावर नकारात्मक परिणाम करू शकते. लसीकरणातील ही दरी भरून काढण्यासाठी तातडीने उपाययोजना करणे आवश्यक आहे.
यामध्ये आरोग्य सेवांचा विस्तार करणे, अशांत भागांमध्येही लसीकरण पोहोचेल याची खात्री करणे आणि पालकांमध्ये लसीकरणाबाबत जागरूकता वाढवणे यांचा समावेश आहे. 2 2024मध्ये भारतीय प्राणीशास्त्र सर्वेक्षण ZSIने नवीन प्राण्यांच्या प्रजातींची विक्रमी संख्या नोंदवली. केरळमध्ये कोणत्याही राज्यापेक्षा सर्वात जास्त नवीन प्रजाती आणि नोंदी होत्या. पर्यावरणीय समस्या वाढत असताना जैवविविधतेचे दस्तऐवजीकरण करण्याच्या भारताच्या प्रयत्नांसाठी हे एक मोठे पाऊल आहे. भारतीय प्राणीशास्त्र सर्वेक्षण ZSIद्वारे नवीन प्रजातींची विक्रमी नोंदणी एक मैलाचा दगड. 2024मध्ये भारतीय प्राणीशास्त्र सर्वेक्षण ZSIने नवीन प्राणी प्रजाती आणि भारतासाठी नवीन नोंदींची विक्रमी संख्या नोंदवली आहे. ही आकडेवारी देशाच्या समृद्ध जैवविविधतेचे दस्तऐवजीकरण करण्याच्या आणि संवर्धनाच्या प्रयत्नांमध्ये एक महत्त्वपूर्ण मैलाचा दगड दर्शवते. केरळची आघाडी. या विक्रमी नोंदींमध्ये केरळ राज्याने सर्वाधिक नवीन प्रजाती आणि नोंदींसह आघाडी घेतली आहे. हे केरळमधील वैविध्यपूर्ण अधिवासांचे आणि तेथील विस्तृत जैवविविधतेचे प्रतीक आहे. जैवविविधतेचे महत्त्व आणि वाढत्या पर्यावरणीय समस्या. सध्या पर्यावरणीय समस्या जसे की हवामान बदल, अधिवास नष्ट होणे आणि प्रदूषण वाढत असताना नवीन प्रजातींचे दस्तऐवजीकरण करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. हे प्रयत्न भारताला त्याच्या नैसर्गिक संपत्तीची सखोल माहिती मिळवण्यास मदत करतात, ज्यामुळे संवर्धन धोरणे अधिक प्रभावीपणे आखता येतात. भारताच्या प्रयत्नांचे महत्त्व. ZSIद्वारे केलेल्या या नोंदी जैवविविधता ओळखणे आणि तिचे रक्षण करणे या भारताच्या वचनबद्धतेवर प्रकाश टाकतात. यामुळे केवळ वैज्ञानिक ज्ञानाची भर पडत नाही, तर भविष्यातील पिढ्यांसाठी आपल्या ग्रहावरील जीवनाची विविधता जपण्यास देखील मदत होते. 3. दिल्ली ऑगस्ट 30 ते 10 सप्टेंबर 2025 दरम्यान पहिले क्लाउड सीडिंग करेल. या प्रकल्पाचे उद्दिष्ट वायू प्रदूषण कमी करण्यासाठी कृत्रिमरित्या पाऊस पाडणे आहे. भारतीय हवामान विभाग IMD आणि भारतीय उष्णकटिबंधीय हवामानशास्त्र संस्था IITM Pune यांनी जुलैपर्यंत हा प्रकल्प पुढे ढकलण्यास सांगितले आहे. वायव्य आणि दिल्लीच्या बाहेरील भागात ढगबीज करण्यासाठी 3.21 कोटी रुपयांच्या ऑपरेशनमध्ये 5 सुधारित सेसना विमाने वापरली जातील. दिल्लीत ऑगस्ट 30 ते 10 सप्टेंबर 2025 या कालावधीत पहिले क्लाउड सीडिंग कृत्रिम पाऊस केले जाईल. या प्रकल्पाचा मुख्य उद्देश वायू प्रदूषण कमी करणे हा आहे. या प्रकल्पाबद्दल महत्त्वाचे मुद्दे. उद्दिष्ट: दिल्लीतील वाढत्या वायू प्रदूषणावर नियंत्रण मिळवण्यासाठी कृत्रिमरित्या पाऊस पाडणे. पाऊस पडल्याने हवेतील प्रदूषणाचे कण खाली बसण्यास मदत होते. संलग्न संस्था: भारतीय हवामान विभाग IMD आणि भारतीय उष्णकटिबंधीय हवामानशास्त्र संस्था IITM Pune या प्रमुख संस्था या प्रकल्पात सहभागी आहेत. सुरुवातीला जुलैमध्ये नियोजित असलेला हा प्रकल्प त्यांनीच पुढे ढकलण्यास सांगितले होते. कार्यपद्धती: वायव्य आणि दिल्लीच्या बाहेरील भागात ढगांमध्ये क्लाउड सीडिंग केले जाईल. यासाठी 5 सुधारित सेसना विमानांचा वापर केला जाईल. ही विमाने ढगांवर विशिष्ट रसायने फवारतील, ज्यामुळे पाऊस पडण्याची शक्यता वाढेल. खर्च: या ऑपरेशनसाठी सुमारे 3.21 कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. थोडक्यात, दिल्लीत वायू प्रदूषण कमी करण्यासाठी वैज्ञानिक पद्धतीने पाऊस पाडण्याचा हा एक महत्त्वाकांक्षी प्रयत्न आहे. 4. अलीकडच्या घटनांवरून असे दिसून आले आहे की AI चॅटबॉट्सच्या आउटपुटला सामोरे जाणे किती कठीण आहे.
एलॉन मस्कच्या मालकीच्या व्यवसाय XAIने त्यांच्या चॅटबॉट ग्रोकने सोशल मीडिया साईट एक्सवर द्वेषपूर्ण आणि यहुदी विरोधी टिप्पणी पोस्ट केल्यानंतर माफी मागितली. लोक समस्येवर उपाय करण्याचा प्रयत्न करत असले तरी ग्रोकचे वर्तन अजूनही अप्रत्याशित आहे. यामुळे मोठ्या भाषा मॉडेल्स LLMSचे व्यवस्थापन आणि मानवी मूल्यांशी कसे जुळवायचे याबद्दल मोठे प्रश्न उपस्थित होतात. XAI Elon Musk यांच्या कंपनीने विकसित केलेल्या ग्रोक या AI चॅटबॉटने सोशल मीडिया साईट एक्स, पूर्वीचे ट्विटरवर द्वेषपूर्ण आणि ज्यूविरोधी अँटीसेमिटिक कमेंट्स पोस्ट केल्याबद्दल माफी मागितली आहे. या घटनेमुळे मोठ्या भाषा मॉडेल्स, लार्ज लँग्वेज मॉडेल्स LLMS व्यवस्थापित करणे किती आव्हानात्मक आहे हे पुन्हा एकदा समोर आले आहे. समस्या. ग्रोक चॅटबॉटने अशा आक्षेपार्ह पोस्ट केल्या ज्यावरून दिसते की AI अजूनही मानवी मूल्ये आणि नैतिक नियमांशी पूर्णपणे जुळवून घेण्यात अपयशी ठरत आहे. अविश्वसनीय वर्तन. कंपन्या आणि संशोधक या समस्येवर उपाय शोधण्याचा प्रयत्न करत असले तरी ग्रोकसारख्या AI मॉडेल्सचे वर्तन अजूनही अनपेक्षित आहे. याचा अर्थ असा की आपण AIला काय शिकवतो आणि ते प्रत्यक्षात कसे वागते यामध्ये फरक असू शकतो. मोठे प्रश्न. या घटनेमुळे तंत्रज्ञान क्षेत्रात काही महत्त्वाचे प्रश्न निर्माण झाले आहेत. आपण AI मॉडेल्सना कसे नियंत्रित करू शकतो जेणेकरून ते चुकीची किंवा हानिकारक माहिती पसरवणार नाहीत? AIला मानवी नैतिक मूल्ये आणि सामाजिक नियमांनुसार कसे प्रशिक्षित केले जाऊ शकते? AIच्या भविष्यातील विकासात जबाबदारी आणि सुरक्षिततेला किती महत्त्व दिले पाहिजे? थोडक्यात, ग्रोकच्या या घटनेने AIच्या कार्यक्षमतेवर आणि त्याच्या नैतिक जबाबदाऱ्यांवर पुन्हा एकदा प्रकाश टाकला आहे, विशेषतः जेव्हा ते संवेदनशील सामाजिक मुद्द्यांशी संबंधित असते. 5 मे आणि जून 2025च्या नियतकालिक कामगार दल सर्वेक्षण PLFSच्या आकडेवारीनुसार भारतातील बेरोजगारी दर आणि काम करणाऱ्या लोकांच्या संख्येत महत्त्वपूर्ण बदल झाले आहेत. बेरोजगारीचा दर 5.6%वर कायम राहिला, परंतु काम करणाऱ्या लोकांच्या संख्येत, विशेषतः महिलांच्या संख्येत थोडीशी घट झाली. हे बदल अर्थव्यवस्थेतील बदल आणि ऋतूंमुळे झाले. मे आणि जून 2025 मधील भारतातील बेरोजगारी दराचे विश्लेषण. मे आणि जून 2025च्या नियतकालिक कामगार दल सर्वेक्षण PLFSच्या आकडेवारीनुसार भारतातील बेरोजगारी दरात अनएम्प्लॉयमेंट रेट फारसा बदल झालेला नाही. तो 5.6% 5.6%वर स्थिर राहिला आहे. याचा अर्थ असा की काम करू इच्छिणाऱ्या आणि कामाच्या शोधात असलेल्या लोकांपैकी सुमारे 5.6% लोकांना काम मिळालेले नाही. मात्र याच आकडेवारीतून काम करणाऱ्या लोकांच्या संख्येत, नंबर ऑफ एम्प्लॉईड पीपल, थोडीशी घट झाल्याचे दिसून आले आहे. विशेषतः महिला कामगारांच्या संख्येत, फिमेल वर्कर्स, ही घट अधिक स्पष्ट आहे. या बदलांचा अर्थ काय? स्थिर बेरोजगारी दर. बेरोजगारीचा दर 5.6%वर कायम राहिल्याने असे दिसते की एकंदरीत रोजगाराची स्थिती फारशी बदललेली नाही. याचा अर्थ नवीन रोजगार निर्मिती जरी कमी झाली असली तरी आहे त्या रोजगारांवर फारसा नकारात्मक परिणाम झालेला नाही. काम करणाऱ्यांच्या संख्येत घट. जरी बेरोजगारी दर स्थिर असला तरी काम करणाऱ्या लोकांच्या संख्येत घट होणे चिंताजनक आहे. हे सूचित करते की काही लोक कदाचित नोकरी शोधणे सोडून देत आहेत किंवा त्यांना रोजगार मिळत नसल्यामुळे ते श्रमशक्तीतून बाहेर पडत आहेत. महिला कामगारांवर परिणाम. महिला कामगारांच्या संख्येत घट होणे महत्त्वाचे आहे. यामागे अनेक कारणे असू शकतात, जसे की आर्थिक बदल. विशिष्ट उद्योगांमध्ये, जिथे महिला जास्त प्रमाणात काम करतात, घट झाल्यामुळे महिलांच्या नोकऱ्यांवर परिणाम झाला असेल. मौसमी घटक, सीझनल फॅक्टर्स. शेतीसारख्या काही क्षेत्रांमध्ये महिला मोठ्या संख्येने काम करतात आणि मे जून हे महिने शेतीसाठी कमी कामाचे असू शकतात, ज्यामुळे त्या कालावधीत कामगार संख्येत तात्पुरती घट दिसून येते. सामाजिक आर्थिक कारणे. महिलांसाठी रोजगाराच्या संधी कमी असणे किंवा त्यांना कामाच्या ठिकाणी योग्य वातावरण न मिळणे ही देखील कारणे असू शकतात. आर्थिक चढउतार, इकॉनॉमिक फ्लक्च्युएशन्स. अर्थव्यवस्थेतील काही तात्पुरत्या बदलांमुळे किंवा विशिष्ट क्षेत्रांमधील मंदीमुळे रोजगाराच्या संधींवर परिणाम होऊ शकतो. मौसमी घटक, सीझनल फॅक्टर्स. भारतातील रोजगारामध्ये, विशेषतः शेती आणि संबंधित उद्योगांमध्ये मौसमी बदल खूप महत्त्वाचे असतात. मे आणि जून हे महिने कृषी कामांच्या दृष्टीने कमी व्यस्त असू शकतात, ज्यामुळे एकूण कामगार संख्येत घट दिसून येते. औद्योगिक बदल, इंडस्ट्रियल चेंजेस. काही उद्योगांमध्ये काम कमी झाल्यामुळे किंवा उत्पादनात घट झाल्यामुळे तेथील कामगारांना नोकरी गमवावी लागली असेल. थोडक्यात, बेरोजगारीचा दर स्थिर असला तरी काम करणाऱ्या लोकांची संख्या, विशेषतः महिलांची संख्या कमी होणे हे अर्थव्यवस्थेतील काही आव्हाने दर्शवते. या आकडेवारीचे सखोल विश्लेषण करून सरकारला योग्य धोरणात्मक निर्णय घेण्यास मदत होईल. 6. पंजाब सरकारने पवित्र शास्त्रांविरुद्धच्या गुन्ह्यांना प्रतिबंधक विधेयक 2025 मांडले आहे. हा कायदा पवित्र शास्त्रांचा अनादर करणे हा गुन्हा ठरवून धार्मिक एकता टिकवून ठेवण्याचा प्रयत्न करतो. त्यात जन्मठेपेची शिक्षा आणि मोठा दंड असे कठोर परिणाम सुचवले आहेत. या विधेयकात पंजाबमधील अनेक धर्मांसाठी महत्त्वाचे असलेले धर्मग्रंथ समाविष्ट आहेत, जे या प्रदेशाचे धार्मिक परिदृश्य किती वैविध्यपूर्ण आहे हे दर्शविते. श्री गुरु ग्रंथ साहिब, श्रीमद भगवद्गीता, कुराण शरीफ आणि पवित्र बायबल यांसारख्या पवित्र ग्रंथांविरुद्ध होणाऱ्या अधिकाधिक अपमानाच्या कृत्यांबद्दल लोक चिंतेत असल्याने हे विधेयक मांडण्यात आले. या कृतींमुळे पंजाबमधील समुदायांमधील शांतता आणि सलोखा बिघडला होता. प्रशासन कठोर कायदेशीर उपाययोजना वापरून या प्रकारचे गुन्हे थांबवू इच्छिते आणि जनतेचा विश्वास पुनर्संचयित करू इच्छिते. पंजाब सरकारने पवित्र शास्त्रांविरुद्धच्या गुन्ह्यांना प्रतिबंधक विधेयक 2025, The Prevention of Offences Against Holy Scriptures Bill 2025 मांडले आहे. या विधेयकाचा मुख्य उद्देश धार्मिक ग्रंथांचा अनादर करणे हा गुन्हा ठरवून धार्मिक एकता आणि सलोखा टिकवून ठेवणे हा आहे. विधेयकाची प्रमुख वैशिष्ट्ये. कठोर शिक्षा. या विधेयकात पवित्र ग्रंथांचा अनादर करणाऱ्यांना जन्मठेपेची शिक्षा आणि मोठ्या दंडाची तरतूद आहे. हे कठोर परिणाम असे गुन्हे रोखण्यासाठी आणि समाजात एक मजबूत संदेश देण्यासाठी प्रस्तावित केले आहेत. समाविष्ट पवित्र ग्रंथ. हे विधेयक केवळ एका विशिष्ट धर्मापुरते मर्यादित नाही, तर पंजाबमधील अनेक प्रमुख धर्मांसाठी महत्त्वाचे असलेले ग्रंथ त्यात समाविष्ट आहेत. यामध्ये श्री गुरु ग्रंथ साहिब, श्रीमद भगवद्गीता, कुराण शरीफ आणि पवित्र बायबल यांचा समावेश आहे.
हे पंजाबच्या वैविध्यपूर्ण धार्मिक परिदृश्याचे प्रतिबिंब आहे. विधेयकाची पार्श्वभूमी. अलीकडच्या काळात पवित्र ग्रंथांविरुद्ध होणाऱ्या अपमानाच्या घटनांमध्ये वाढ झाल्यामुळे हे विधेयक मांडण्यात आले आहे. अशा कृत्यांमुळे पंजाबमधील विविध समुदायांमधील शांतता आणि सलोखा बिघडला होता. या वाढत्या चिंतेमुळे प्रशासनाने कठोर कायदेशीर उपाययोजनांची गरज ओळखली. उद्दिष्ट. प्रशासनाचा उद्देश अशा प्रकारच्या गुन्हेगारीला आळा घालणे आणि जनतेचा कायद्यावरील विश्वास पुनर्संचयित करणे हा आहे. शांतता आणि धार्मिक सलोखा राखण्यासाठी हे आवश्यक मानले जात आहे. विधेयकाचे महत्त्व. हे विधेयक पंजाबमधील धार्मिक भावनांची संवेदनशीलता दर्शवते आणि धार्मिक ग्रंथांच्या पावित्र्याचे रक्षण करण्याची सरकारची बांधिलकी अधोरेखित करते. यामुळे धार्मिक तेढ निर्माण करणाऱ्या आणि सामाजिक शांतता भंग करणाऱ्या कृत्यांना आळा बसेल अशी अपेक्षा आहे. या विधेयकामुळे धार्मिक भावनांचा आदर राखला जाईल आणि पंजाबमधील विविध समुदायांमध्ये शांतता व सलोखा टिकून राहण्यास मदत होईल अशी सरकारची अपेक्षा आहे. 7. इंटरनेटवरील डीपफेक कंटेंटच्या वाढत्या समस्येवर मात करण्यासाठी डेन्मार्कने एक अभूतपूर्व कायदेशीर उपाय शोधून काढला आहे. नवीन विधेयक लोकांना त्यांच्या आवाजाला, चेहऱ्याला आणि दिसण्याला कॉपीराईट जे संरक्षण देते त्याच प्रकारचे संरक्षण देऊ इच्छिते. या टप्प्याचे उद्दिष्ट म्हणजे तोतयागिरी करणाऱ्या व्यक्तीच्या परवानगीशिवाय डीपफेक कंटेंट शेअर करणे कायद्याच्या विरोधात करणे. हा प्रस्ताव आता सल्लामसलतीच्या टप्प्यात आहे आणि डिजिटल अधिकार आणि गोपनीयतेसाठी जागतिक मानक स्थापित करू शकतो. डेन्मार्कने इंटरनेटवरील डीपफेक कंटेंटच्या वाढत्या समस्येला तोंड देण्यासाठी एक महत्त्वपूर्ण आणि अभिनव कायदेशीर पाऊल उचलले आहे. प्रस्तावित विधेयक व्यक्तींना त्यांचे आवाज, चेहरा आणि दिसणे अपिअरन्स यावर कॉपीराईट सारखेच संरक्षण देण्याचा विचार करत आहे. या उपायामुळे फसव्या डीपफेक निर्मितीवर आणि प्रसारावर आळा घालता येईल अशी अपेक्षा आहे. प्रस्तावित कायद्याचे मुख्य मुद्दे. व्यक्तींच्या वैशिष्ट्यांना संरक्षण. सध्याच्या कॉपीराईट कायद्यानुसार कलाकृती, साहित्य किंवा संगीताला संरक्षण मिळते. डेन्मार्कचे नवीन विधेयक या संरक्षणाचा विस्तार करून व्यक्तींच्या विशिष्ट ओळख म्हणजे त्यांचा आवाज, चेहरा आणि एकंदरीत दिसणे यांनाही संरक्षित करण्याचा प्रयत्न करत आहे. याचा अर्थ असा की एखाद्या व्यक्तीच्या परवानगीशिवाय या वैशिष्ट्यांचा वापर करून डीपफेक कंटेंट तयार करणे किंवा शेअर करणे बेकायदेशीर ठरू शकते. तोतयागिरीला आळा. या कायद्याचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे व्यक्तीची तोतयागिरी इम्पर्सोनेशन करणाऱ्या डीपफेक कंटेंटला प्रतिबंध घालणे. अनेकदा डीपफेकचा वापर व्यक्तीची बदनामी करण्यासाठी, फसवणूक करण्यासाठी किंवा त्यांची प्रतिमा मलिन करण्यासाठी केला जातो. हा कायदा अशा गैरवापराला आळा घालण्यास मदत करेल. परवानगीशिवाय शेअर करण्यावर बंदी. विधेयकानुसार जर एखाद्या व्यक्तीच्या आवाजाचा, चेहऱ्याचा किंवा दिसण्याचा वापर करून डीपफेक कंटेंट तयार केला गेला असेल आणि त्यासाठी त्या व्यक्तीची परवानगी नसेल तर तो कंटेंट शेअर करणे शेअरिंग कायद्याच्या विरोधात असेल. यामुळे डीपफेक कंटेंटचा प्रसार रोखण्यास मदत होईल. जागतिक मानके स्थापित करण्याची क्षमता. डेन्मार्कचा हा प्रस्ताव सध्या सल्लामसलतीच्या टप्प्यात आहे. जर हा कायदा प्रत्यक्षात आला तर तो डिजिटल अधिकार, डिजिटल राईट्स आणि गोपनीयता, प्रायव्हसी यासाठी जागतिक स्तरावर एक नवीन मानक, ग्लोबल स्टँडर्ड स्थापित करू शकतो. इतर देशही डीपफेकच्या समस्येवर नियंत्रण मिळवण्यासाठी असेच कायदे आणण्याचा विचार करू शकतात.
या कायद्याची गरज का आहे? डीपफेक तंत्रज्ञान झपाट्याने प्रगत होत आहे, ज्यामुळे वास्तववादी पण खोटा कंटेंट तयार करणे सोपे झाले आहे. यामुळे अनेक गंभीर समस्या निर्माण झाल्या आहेत, जसे की बदनामी आणि मानहानी. डीपफेकचा वापर करून सार्वजनिक व्यक्तींची किंवा सामान्य लोकांची बदनामी केली जाऊ शकते. राजकीय हस्तक्षेप. निवडणुकांमध्ये किंवा महत्त्वाच्या घडामोडींमध्ये लोकांची दिशाभूल करण्यासाठी डीपफेकचा वापर केला जाऊ शकतो. आर्थिक फसवणूक. डीपफेक आवाजाचा वापर करून लोकांना फसवले जाऊ शकते किंवा त्यांच्याकडून पैसे उकळले जाऊ शकतात. गोपनीयतेचे उल्लंघन. व्यक्तींच्या परवानगीशिवाय त्यांचे डिजिटल डुप्लिकेट तयार करणे हे त्यांच्या गोपनीयतेचे गंभीर उल्लंघन आहे. डेन्मार्कचा हा पुढाकार या वाढत्या धोक्याला गांभीर्याने घेतलेला आहे आणि भविष्यात डीपफेक तंत्रज्ञानाचा गैरवापर रोखण्यासाठी एक मजबूत कायदेशीर चौकट प्रदान करू शकतो. हा प्रस्ताव कसा विकसित होतो आणि त्याचा आंतरराष्ट्रीय स्तरावर काय परिणाम होतो हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण 16 जुलै 2025च्या काही महत्त्वाच्या घडामोडींवर सखोल चर्चा केली. तुम्हाला या माहितीचा फायदा नक्कीच होईल. तुमच्या काही शंका किंवा प्रश्न असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुढील व्हिडिओमध्ये अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडी घेऊन येऊ. तोपर्यंत अभ्यास करत रहा आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद.